मोबाईल का नाही नेला मग?
इथेच ठेवला मोबाईल.
होय. कुठं घ्यावं लागलं?
त्याला थांबायला सांगितलं होतं त्या दुकानात थांबवलं.
हम्म, तिथं थांबाय सांगितलं होतं. घेऊन बसते. किती वाजले मम्मी?
आता वाजले 10:30.
10:30. हो का, इथं पाणी सोडलंय. ब्लॉगची सुरुवात तर इथूनच करतोय, म्हणजे रानातूनच करतो. रानात आलो तुम्ही एकटाच, कारण की आपल्याला द्यायचे आज संध्याकाळनं पाणी, म्हणजे कारण की ह्याला भिजवायचंय. थोडंफार राहिलेत, 5-6 वापर राहिलेत, 5-6 काय थोडंफार जास्तच राहिलेत. तर सरासरी 5-6 वापर राहिलेत, कुठं अर्धे राहिलेत, कुठं फुल झालेत. तर बघू शकता इकडं तर भिजून निघलंय बघा. मम्मी आणि स्नेहल घरीच आहे निवांत, त्यांची कामं चालू आहे. मम्मीची शिलाईची कामं चालू आहे आणि स्नेहल आपलं काय तर घरातली कामं करत असेल. तर बघू शकता माझा हात बघू शकता, हे सुलीचेन लावलं होतं त्याच्यामुळं हात असलं गम चिटकून राहतं ह्या बी हाताला आहे. तर चला, तुम्ही व्हिडिओ पाहिलाच असेल, रात्री आलतो 10 वाजता, तर आज बी 10 वाजता येणार आहे पाणी भरणं करायला. तर एवढंच पलीकडे साईड झाली, ही साईड झाली, ही बरी अर्धी राहिली, तर भिजून निघायचं. इकडे कनेक्शन जोडून ठेवलंय बघा. तर आता मी चाललोय घरी, घरनं जाणार आहे बाजारला. बघा माझ्या संग कोण कोण बाजारला येत आहे, स्नेहल येते का मम्मी येते. तर मी आता निघतो बाजारला. आलं तोंडात पाय दिलं, सुलेचनचं काय निघलं नाही, निघतंय तसंच. मम्मीचं चालू आहे केस विचारायचे. अयो झोपेत उठलं, फोन आला की इकडं. हा आहे की नाही? ऐ चटे का स्नेहल? मम्मी वर का की टाइम किती झाला? 5 वाजले. बाजार कधी उरकायचा? हम्म?
आता.
तुमचं तुमचं काय यायचं काय? नामदेव घोटाळाच पिक्चर बघायचा, काय करायचं? हा
आम्हाला
तिकडं कुठं तोंड करते?
जेवण झालं, झोपेत उठल्या.
होय, जीवरचा बाजार आहे. मम्मी काय बाजारात गावा नाही बघायला लागणार आता. ही सगळी फुल गर्दी झाली फुल संध्याकाळी. हे माझं कॉलेज आहे समोरचं. फायनली घरी आली मम्मी, वाढू झालं. आज काय मोबाईल घेतलं नव्हतं. इकडं तिकडं बाजारात मी फिरलो फिरलो, काय गवत होता.
बाजारात
हा? मोबाईल का नाही नेला मग?
इथेच ठेवला मोबाईल.
होय. कुठं घ्यावं लागलं?
गावले कुठे? त्याला थांबायला सांगितलं होतं त्या दुकानात थांबवलं.
हम्म, तिथं थांबाय सांगितलं होतं.
मग काय
तर 2-4 चक्कर झालं, वर गेलो खाली आलो.
आख्या बाजारात हुडकला का मला?
मग काय
मला भेटली होती मैत्रीण जुनी, शहापुराची तर राहिले तर मग बसली गप्पा मारत, ती सोडानाच हाताला हात धरलेला.
हा
हा.
असं म्हणल्यावर कसं करायचं? हा.
काय करायचं मग आता?
काय करायचं काय?
खुर्ची कशाला आणली इथं?
बाहेर होते ती.
होय, तू काय केलं?
मी काय नाही केलं, मी बसले.
आणि तुला कळत नाही का फोन पिन लावायचं?
तुम्हाला किती फोन केलं, मम्मीचा मोबाईल इथं होता, तर आम्ही काय करू?
हा, मम्मीला फोन लावायचं कळत नाही का तुला?
पुन्हा जेवण लाव.
मम्मीच्या नंबरवरून.
होय.
हा, काय पाणी पिते तिथं? पळू पळू जार केलं आणि पाणी प्यायला लागली आता. बघ ती बाजार काय काय आणलंय बघ, तुझं खायचं काय आणलंय का बघ, खायला पदार्थ फिदार्थ काय आणलंय का?
तिथं तर बाजार असतो माझा खायचा पदार्थ.
हा.
अगं तुझ्या शेवग्याची शेंगासाठी किती हिंडली बाजारात, कुठंच नाही.
होय.
शेवट आता दहीगावला जावं लागेल शेवगी शेंग आणाय.
होय, मित्राच्या तिथनं जाऊन आणायला लागेल मला.
म्हणून डायरेक्ट फ्रीज पशी घ्यावा, परत तिथं नाही तर घ्यावा लागला.
असं आहे का म्हणजे?
भेंडी तेवढी घेतली आवडीची.
होय,
हम्म.
मेथी.
एक वेगळी, एक वेगळी.
मेथीची भाजी आणली काय? हा, एवढ्याच आणले होय भेंडी.
खाली घेतल्या ते अजून.
होय, काढ पिशवी बाहेर काढ. टमाटर बटाटा दिसते वाटतं.
पालक बटाटा कुठलं दिसतंय तुम्हाला इथं?
नाही काय?
बटाटा आणलाच नाही.
होय.
बटाटे गेल्या सोमवारी आणले ते 2.5 किलो.
हा,
एकदा आणते बटाटे.
एकदाच काढा.
एकच काढते एक एक बाहेर, अशी पिशवी बाहेर काढायची का? का
वाटाणा आणला बाई.
थांब ना.
मस्तपैकी काय कर, पेरू धू आणि आपल्या ह्याला हे टाकून दे. काय माहिती
ओ, मला कालच खाऊ वाटलेला.
काय
काय?
ते काय हरभरा.
हरभराचा खा, तुझ्यासाठीच आणलंय.
मैत्रिणीने दिलाय, तिने घेतल्या होत्या 4 पेंड्या.
होय
काय आले तोय बाजारात?
नको म्हणजे न्यावा जा एक तुम्हाला, म्हणजे नको म्हणलं तर पिशवीत टाकलं.
होय,
हं.
एवढा सगळा बाजार आणलाय बघा आम्ही. आणि सकाळ 5 वाजल्यापासून गेले आणि
खूपच घंटा 2 आण.
दोन.
आता वाजलेत किती? 7 वाजले तर असतील.
हा, मग काय.
7 वाजले मम्मी आली तशी बाजारात. 2 तास बाजार घेत होती. हा, काय बघते बाहेर? तुझं तुझं काढून घे आवडीचं, माहिती आहे का?
असं आवडतं.
पहिलं काकड्या तर काढल्या, तिला लय आवडतात काकड्या खायला. हा,
त्यामुळे सर्दी होते.
आची आची करते ना. पेरू बारक नाही, मोठंच दिसते ते चांगलं ठमकच ठमक.
ठीक आहे.
हा, लय पिकलं आणलेलं काय?
टमाटे 5च आलेत काय?
हम्म.
हा,
5च आलेत टमाटे.
5 टमाटी, 2 कोबू, 1 कोथमीर, भेंडी. किती पावशेर का अर्धा?
पावशेर.
आपण माणसं किती खायला?
हम्म,
ठीक आहे.
तिकडं पालक मेथी सगळं आणून ठेवलंय बघा. एवढा सगळा बाजार आले. स्वीटी आता आवरावरी करून मस्तपैकी जेवण बनवून, आहे का नाही?
हम्म.
मी जातो थोड्या वेळानं रानात 10 वाजता.
मग काय आता भरलंय म्हणल्यावर.
हम्म, आता बघा जेवण वगैरे केलं, रानात आलोय बघा भिजवण्यासाठी. मम्मी बघा लाईट घेऊन बसते. किती वाजले मम्मी?
आता वाजले 10:30.
10:30. हो का, इथं पाणी सोडलंय बघा, इकडून चालू आहे पाणी, कारण की इकडलं जरा थांबवलंय, कारण की इकडं जरा भिजून निघलंय. आणि हो का इकडं आता या साऱ्या सोडलंय आणि असं पाणी खाली निघालंय, कारण कसं इकडं उतार आहे, पाणी कसं बी पळतं आहे का नाही.
हम्म.
तसं पाईप बदलायचं तसं बदलत जायचं, जसं पाईप टाकायचं तिकडं बदलायचं.
मग काय.
ठीक आहे, आता इकडचं भिजून निघतं बघ ह्या कोपऱ्यातलं.
हम्म.
स्वीट आपलं मस्तपैकी घरी झोपली असेल आहे का नाही.
कान दुखतोच म्हणला नाही.
काय गरजच नाही, थंडीच लागते का इथं?
नाही नाही लागत.
काय थंडी फिंडी लागत नाही. तर बघा इकडं असं वापसं भिजवून घ्यायच्यात, एक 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 आपलं फोडून घ्यायचं. पाणी बघा प्रेशर फुल आहे. फायनली भिजवून झालं बघा, भरणं झालं, घरी आलो. तर मम्मी कसं वाटलं?
लय गार गार वाटते.
हा,
लय गार गार वाटते.
तुम्हाला सांगू का, आमच्याकडे इतकी थंडी आहे, हात तर बघू शकता कसलं झालंय, कार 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 कार.
खरं खरं जाऊन जाय.
हा होय स्नेहल, <laughs> झाली का झोप?
बस बस बस. हाती पाय
बासुंदी बास, हे बासुंदी.
ते हांडाच एखाद्याने मगाशी ठेवलं असतं, तापलं असतं आतापर्यंत झालं असतं.
हा तेच ते झोपेत असेल निमी अर्धी.
तिला एक झोप त्या झोपले
होय,
त्याने दिलीच नाही ते.
मी बॅटरी दाखवाय होतो बाबा, पुढं दाखव म्हणलं की मागं दाखवायचं, मी इकडं बघ म्हणलं तर तिकडं दाखवायची. हां असं करायचं मी. तर चला इकडे गरम पाणी तापतंय, मस्तपैकी गरम पाणी करून घेऊया. आणि तुम्हाला गुड मॉर्निंग. आता वाजले 1:30 वाजून गेले, 1:30 का 2 वाजले?
मग म्हणलंच होतं 1-1:30 वाजत असत.
हां तेच की
1:30 वाजले.
1:30 वाजले. चला भरणं तर झालं, बघू पुढच्या पुढं आता, आहे का नाही.
घड्याळ दाखव किती वाजले. काय करणार आहे.
घड्याळ दाखवतो थांबा, तसं नाही करणार आहे ना. हातरून फितरून टाकून निभार झाली. अगा बघू शकता 1:30 वाजून गेले की राईट. इकडं 2चा काटा, इकडं 7. 1:30 वाजून गेला, 1:30. तर चला थोडा पाहिजे तो.